राज्यातील पावसाच्या आणि धरणांच्या बातम्या आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनेल सबस्क्राईब करा.
सोलापूर जिल्ह्यासह पुणे जिल्ह्यातील बहुतेक उद्योगांना उजनी धरण वरदायिनी आहे. परंतु मागच्या वर्षभरातील दुष्काळाच्या स्थितीने उणे 60% पहिल्यांदाच पोहोचलेल्या उजनी धरणात 50 TMC पाणीसाठा जमा झाला आहे. 7 जून ते 17 जुलै या काळात उजनीत पावसाचे 19 TMC पाणी जमा झाले आहे. आता उजनी प्लसमध्ये येण्यासाठी आणखी 25 पावले पार करावी लागणार आहेत. सोलापूर जिल्ह्यात उजनी धरणामुळे साखर कारखानदारी आणि शेतकऱ्यांचे जीवनमान उंचावले आहे. उजनी धरणातील 117 TMC पाणी मावते आणि त्यातील 84 TMC पाणी दरवर्षी वापरण्याचं नियोजन ठरलेलं आहे. यंदा उजनी धरण उणे 60% पोहोचल्याने सोलापूर महापालिकेला धरणावर दुबार तिबार पंपिंग करावे लागले होते. आता धरण उणे 25%वर उणे 12 TMC आले आहे. 7 जूनपासून पुणे जिल्ह्यातील आणि धरण परिसरातील पावसामुळे धरणात 19 TMC पाणी झाले आहे. धरणात एकूण 67% पाणी अपेक्षित आहे. पावसाळा सुरू होऊन एक महिना पूर्ण झाला आहे, पण पुणे जिल्ह्यातील धरणे अद्याप पूर्ण क्षमतेने भरलेली नाही. दुसरीकडे सोलापूर जिल्ह्यात विशेषतः धरण क्षेत्रात देखील समाधानकारक पाऊस झालेला नाही. त्यामुळे जिल्ह्याच्या वरदायिनीला प्लसमध्ये येऊन पूर्ण भरायला वाट पाहावी लागणार असल्याची स्थिती आहे. गतवर्षी जुलै अखेर धरण प्लसमध्ये होते. धरणातील पाण्याची सद्यस्थिती: एकूण साठवण क्षमता 117 TMC, सध्याचा पाणीसाठा 50 TMC, पाण्याची टक्केवारी उणे 26%, धरणातील पाण्याची आवक 6800 क्युसेक.
राज्यातील पावसाच्या आणि धरणांच्या बातम्या आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनेल सबस्क्राईब करा.